Maratha आंदोलक मनोज जरांगेंनी सरकारला इशारा दिला. विरोधकांचं कारण सरकारनं आम्हाला सांगू नये, विरोधकांचं कारण सांगून आरक्षण द्यायचं नाहीये का, असा सवाल जरांगेंनी सरकारला विचारला. अजूनही वेळ गेलेली नाहीये, आमच्या हक्काचं आरक्षण द्या. मराठ्यांचा रोष सरकारला परवडणारा नाही, आरक्षण दिलं नाही तर 288 आमदार 100% पाडणार, असा इशारा Jarange पाटलांनी दिला.
विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं. जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे. पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे. नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती आहे, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळं पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, Maratha आणि कुणबी एकच कायदा पारित केला, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेससुद्धा मागे घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग जाहीर सांगतो, सरकारला मराठ्यांचा रोष परवडणारा नाही. मराठे एक एक दिवस सगळे मराठे कामं सोडून द्यायला लागलेत आणि स्वतःच्या लेकरासाठी रस्त्यावरती यायला लागले. सरकारला एवढं तरी कळायला पाहिजे ही किती मोठी खतखत आहे. ही खतखत आपले पक्ष तर संपील संपील, पण सगळ्या उमेदवारसुद्धा संपवून टाकेल.
Zee 24 Taas.